नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण चणा डाळ आणि दुधीची भाजी बनवतोय छान अशी. त्यासाठी ना दुधी घेतलाय असा बघा दोन, ते ना असं सोलून घ्यायचं आहे बघा असं अशा पद्धतीने ना बघा आपण हा दुधी पूर्ण सोलून घेऊया आणि नंतर चिरून घेऊया. दुधीचं साल काढून घेतले आणि हे असं आपण चिरून घेऊया, असे भाग केलेत. हे अशा अशा पद्धतीने आपण दुधी सगळा चिरून घेऊया. दुधी सगळा चिरून घेतलाय बघा सगळा. आणि त्यामध्ये ना घालायला हे बघा चणा डाळ भिजत ठेवली होती रात्रभर, ही छान अशी भिजली आहे बघा. त्यासाठी आपण सर्वप्रथम गॅस चालू करूया, तेल घेऊया. आपण ही भाजी ना कुकरमध्येच बनवतोय. त्यात राई, जिरे, कढीपत्त्याची पानं घेऊया आणि हिंग घालूया अर्धा चमचा. इकडे एक छोटा दीड कांदा कापून घेतलाय, अर्धा ठेवलाय आणि टॅमॅटो घेतला एक छोटा, तो घालूया आपण. की परतून घेऊया. कुकरमध्ये ना पटकन होते भाजी, दोन शिट्ट्या घेतल्या की भाजी तयार होते. कांदा परतून झालाय. आता यामध्ये ना आपण मसाले घालूया. गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि यामध्ये दोन चमचे आपण तिखट घालतोय, अजून अर्धा चमचा घालतोय. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं, तिखट आपल्याला पाहिजे ते. आणि हा एक गरम एक चमचा गरम मसाला घेतलाय तो घालतोय. हळद घालूया अर्धा चमचा आणि हे मिक्स करूया चांगलं. आणि आता यामध्ये हा एक छोटा चमचा, एक छोटा टोमॅटो घेतलाय तो घालूया, परतून घेऊया.
थोडं थोडं पाणी घातलं, चांगलं एकजीव होईल हा मसाला. परतून झाले. आता आपण यामध्ये दुधी घालूया. दुधी घातलाय, यामध्ये ना ही चणा डाळ घालूया. दोन वाटे मी चणा डाळ घेतलेली होती आणि आपला ना पाऊण किलो दुधी आहे आणि दोन मोठी वाटी चणा डाळ आहे. दीडशे ग्रॅम चणा डाळ आहे ही, ती आपण यामध्ये घालूया. मीठ आपल्या चवीनुसार. आता हे छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. भाजी चणा डाळ मस्तपैकी अशी मिक्स करून झालेली आहे. बघा छान मिक्स झाली आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये पाणी घालूया थोडंसं. एक ग्लासभर पाणी घातलंय. चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला झाकण लावून दोन शिट्या होऊ द्यायच्या. हे बघा, भाजी बुडेल ना एवढंच पाणी घातलं याच्यामध्ये. आता मस्त भाजी आपली तयार होणार आहे. याला झाकण लावूया आणि दोन शिट्या होऊ देऊया. आपल्या दोन शिट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया. कुकर आपला पूर्णपणे गार झालाय. बघा, आता आपण तो उघडूया. आपली भाजी तयार आहे. बघूया, मस्त अशी ना रस्सा भाजी तयार होते, खूप टेस्टी लागते. आता गॅस बंद केलेला आहे, तो चालू करूया आणि यामध्ये ना ओला नारळ आहे खवलेला, तो घालूया.
तो घालून असा मस्त मिक्स करूया. पाच मिनटं शिजू देऊया. आपली मस्तपैकी भाजी तयार आहे. रस्सा भाजी छान लागते. दुधी पण चांगला शिजलाय आणि चणा डाळ पण छान शिजली आहे. थोडी आपण याला उकळी आणूया की आपली भाजी झाली. मस्त भाजी तयार झाली आहे. आता आपण याच्यावर ना कोथिंबीर घालूया आणि मस्त मिक्स करूया. आपली भाजी तयार झाली आहे. भाजी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूया. आपण ही भाजी एका भांड्यात काढून घेऊया. मस्त मस्त झाली आहे, चवीला छान झाली आहे. मस्त चणा डाळ आणि दुधीची भाजी आपली तयार आहे. अगदी चविष्ट झालेली आहे. करून बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.